आज सहा जानेवारी दोन हजार पंचवीस पत्रकार दिन या निमित्ताने व तसेच ज्या बाळकृष्ण जांभेकर यांनी अठराशे बत्तीस साली पत्रकारितेला सुरुवात केली त्यांचा हा स्मृती दिन. याचे औचित्य साधून माढा विभागातील ज्येष्ठ पत्रकारासह सर्व पत्रकारांचा सत्कार माढा तालुक्याचे नूतन आमदार माननीय अभिजीत पाटील साहेब यांच्यातर्फे माढा येथे संपन्न झाला. परंतु काही कारणानिमित्त आमदार साहेब आले नव्हते, तरी त्यांचे पी ए मान्य शिर्डे साहेब यांनी व त्यांचे टीमने सर्व पत्रकारांचा सन्मान आणि सत्कार करून त्यांना पुढील त्यांच्या कार्यास शुभेच्छा दिल्या. तसेच या कार्यक्रमास राष्ट्रवादी शरद पवार साहेब यांच्या पक्षांचे नितीन कापसे साहेब, तसेच संभाजी ब्रिगेडचे दिनेश जगदाळे, तसेच माढा विभागाचे पी एस आय मान्य बनगर साहेब, तसेच लोकमंगल पतसंस्थेचे माननीय शहाजी अण्णा साठे साहेब, तसेच कार्यकर्ते आबाजी साठे, शंभूराजे साठे, ऋषिकेश तांबेले, अक्षय खारे इत्यादी अनेक समाजसेवक कार्यकर्ते उपस्थित होते. या सत्कारासाठी माढा विभागातील सर्व पत्रकार म्हणजेच माननीय प्रमोद गोसावी साहेब, तसेच या पत्रकार संघाचे नूतन अध्यक्ष उल्हास सोनार साहेब, तसेच उपाध्यक्ष बाबा लोंढे, तसेच सचिव म्हणून शेखर मेत्रे, तसेच अमर गायकवाड, धैर्यशील भांगे, लक्ष्मण राऊत, मोतीलाल सुतार, संदीप शिंदे, गणेश गुंड, हिम्मत जाधव, विजय शिंदे, विजय चौगुले इत्यादी अनेक पत्रकार हजर होते.
या समाजामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटना लिहिली, त्या घटनेवर आपण आजपर्यंत हा देश संविधान चालत आलं. या संविधानाचा आज समाजामध्ये एक आरसा आणि एक चौथा स्तंभ म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं ते आज पत्रकार. याच पत्रकार दिनानिमित्त आज
इत्यादी पत्रकारांचा सन्मानाने सत्कार करण्यात आला.
माढा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय अभिजीत आबा पाटील यांच्या वतीनं आज छोट्या खानी पत्रकार दिन या ठिकाणी साजरा करण्यात येतोय. आज खरं तर रात्रीचं आठ साडेआठ वाजता आपल्याला निरोप देऊन आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिला, आमच्या छोट्याशा विनंतीला मान देऊन आपण उपस्थित राहिला, त्याबद्दल अभिजीत आबा यांच्या वतीनं आभार मानतो. आणि यापुढचे कार्यक्रमाचे सूत्र किंवा आपलं मनोगत शहाजी अण्णा साठे यांना मी विनंती करतो की आपण दोन शब्द या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.
आज पत्रकार दिनानिमित्त आपण अभिजित आबा व माढा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार यांच्या वतीनं आपण सर्व पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सत्कार ठेवला. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माढा पोलीस स्टेशनचे पी I साहेब, बंडगर साहेब, नितीन बापू, दिनेश जगदाळे, शंभू आणि सर्वजण आपण पत्रकार दिनानिमित्त ज्या पत्रकारांची निवड झाली ते सर्वप्रथम आपले सोनार सर अध्यक्ष झाले, त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्यानंतर बाबासाहेब लोंढे उपाध्यक्ष, शेखर मेत्रे सचिव, या तुम्हा तिघांचं प्रथमतः अभि हार्दिक हार्दिक अभिनंदन.
बाबासाहेब लोंढे सचिव.
आणि पत्रकार दिनानिमित्त आपणा सर्व पत्रकारांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपण जे चौथा स्तंभ म्हणून चालवतो त्याचं काम आपल्या माढा परिसरात अतिशय चांगल्या पद्धतीचं चालू असते आणि त्याची दखल आबाने घेऊन हा छोटासा कार्यक्रम आयोजित केला. पण काही कारणास्तव आबा कार्यक्रमाला उपस्थित नाहीत, तरी आपण सर्वांनी त्यांच्या समजूत समजूतपणा घेऊन त्यांना त्यांच्या वती ज्या आलेल्या या शुभेच्छा आहेत त्या आपण स्वीकाराव्या. आणि मी सर्वांना परत एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या संभाजी ब्रिगेडचे आपले दिनेशजी जगदाळे साहेब यांना विनंती करतो की आपण शुभेच्छा द्याव्या.
पत्रकार दिनाच्या सर्वांना प्रथमतः शुभेच्छा देतो. खरं तर आमदारांनी ध्यास घेतलेला आहे की माढ्याच्या विकासासाठी आपल्याला सगळ्याला परिचित आहे. आपण तो कायम समोर लोकांसमोर कायम आणताय आणि जे जे आबा चांगली कामं हातामध्ये घेतील त्या त्या कामासाठी सर्वांनी अतिशय जसं आबांना जे काय पहिली पोचपावती मिळाली त्याच पद्धतीनं पुढच्या कार्यकाळात देखील आबांचा जो काय लेखाजोखा आहे कार्य कामाचा तो समाजापुढं मांडण्याचं काम आपण निश्चित करसाल पुढच्या काळामध्ये, ह्याचा आम्हाला, कारण आम्ही बऱ्याच दिवसापासून लहानपणापासून सगळ्यांना हे तर आमचे ज्येष्ठ आम्ही लहान असल्यापासून ते पत्रकारिता करतायत, पूर्वीपासून संबंध आहेत. तर पत्रकारांचं फार मोठं योगदान माढ्यामध्ये कधीच म्हणजे मी पाहिलंय, आम्ही नोकरीनिमित्त बाहेर आम्ही ज्यावेळेला होतो त्यावेळेला बऱ्याच ठिकाणी पत्रकारांचा काय ठिकाणी फार उपद्व्याप असतो, परंतु माढा गावामध्ये माढा शहरामध्ये खरंच पत्रकारिता चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी चालवली जाते आणि सर्वच एकमेकाला अतिशय समजून घेऊन पत्रकारिता चाललेली असती. कधीही कुणाला त्रास नाही, कुणाला हे नाही. आणि त्याच पद्धतीनं माढ्याच्या विकासामध्ये पुढच्या कालावधीमध्ये जे आबा काय मोठमोठे कार्य आता आपल्या माढ्याच्या दृष्टीनं पहिल्यांदा माढ्या परिसराचं भाग्य उजळलेलं आहे, लक्षात घ्या. आणि आशा वाटायला लागलेली आहे की निश्चित आबाच्या मार्फतीनं या माढा परिसराचा निश्चित विकास होणार आहे. चांगल्या कामामध्ये आपण निश्चित या पुढच्या कालावधीमध्ये सहकार्य करू, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. आज सर्वांचं एकदा परत एकदा अभिनंदन करून थांबतो.
आबांच्या नेतृत्वाखाली आणि नितीन सरडे साहेब यांनी सांगितले की स आपल्याला पत्रकार दिन साजरा करायचा आहे.
बावीस तारखेची नोटीस मीडिया
त्या कार्यक्रमाला उपस्थित बंडकर साहेब, शहाजहान, दिनुभाऊ जगदाळे, नितीन बापू कापशे, आबा साठे, व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि खास करून सत्कार कशासाठी पत्रकारांचा करायचा, कारण कुठलंही आंदोलन असो तुम्ही त्याची दखल घेऊन आज आता बघितलं असेल आपण त्या दिवशीच सरकारी दवाखान्यात जरा स्वच्छतेचंही नव्हतं, तिथं बातमी तुम्ही सर्-, सर्वांनी लावली, तिथं आता स-, स्वच्छ करायला काम चालू आहे.
मिळणार नाही. मी येणार होतो मी येणार होतो पण मी आजारी पडलो, त्याच्यामुळे आलो नाही. आजचा आजचा उद्या जर येऊन गेल्यावर चक्कर मारताना फोन करतो.
म्हणजे पत्रकार असा एक स्तंभ, चौथा स्तंभ आहे की जो समाजात प्रत्येक घटकाला न्याय द्यायचं काम करतो. त्यानिमित्त माढा शहराच्या वतीने मी माझ्या मित्रपरिवारातर्फे और आबाचा सहकारी या नात्याने तुम्हाला पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पत्रकार म्हणून काम करत असताना आता आपल्याला बऱ्यापैकी माहिती आहे आपल्या माढा परिसरामध्ये, जसं आता जगदाळे साहेबांनी सांगितलं की बाकी इतर ठिकाणी पत्रकारिता कशा पद्धतीनं चालते, माढ्याच्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने आता मी स्वतः अनुभव घेतो या ठिकाणी प्रशासनामध्ये काम करत असताना. काम करत असताना पत्रकार बंधूंचं आम्हाला पोलीस विभागाला नेहमीच सहकार्य राहिलेलं आहे. त्याकरताही मी या ठिकाणी आज या निमित्तानं सर्व पत्रकार बंधू हजर आहेत, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांना पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आता या ठिकाणी आपण सर्वजण हजर आहात त्यासाठी इथंच सांगतो की आज संध्याकाळी सहा वाजता असाच कार्यक्रम आपण पोलीस स्टेशनला सुद्धा आयोजित केलेला आहे, तर त्या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी विनंती करतो आणि आपल्याला आजच्या दिनाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
निमित्ताने साजरा होणाऱ्या पत्रकार दिनासाठी आपण सगळेजण एकत्र आलेलो आहोत. वास्तविक पाहता माढा तालुक्याच्या पत्रकारितेला एक समृद्ध असा वारसा आहे. मग ते स्वर्गीय विष्णुपंत दादा बेंबळेकर असतील, प्रभाकर दीक्षित असतील किंवा आपल्या इथले साथी हिरालाल करजकर असतील, स्वर्गीय वसंतराव कानडे असतील, या सर्व मंडळी सम समवेत काम करायची मला संधी मिळालेली आहे. बेंबळेकर दादांकडे निर्भीडपणा होता, भले त्यांचा दैनिक किती खप होता काय होता हा भाग गौण असला तरी पण दादांकडे एक निर्भीड स्वभाव होता. रोखठोक तोंडावर बोलून मोकळं व्हायचं तो स्वभाव. प्रभाकर दीक्षितांकडे बातमीतले बारकावे शोधायचा गुण होता, तो गुण घेता आला. आणि वसंतराव कानडेंकडे राजकीय लिखणी कशी चालवावी हा सगळ्यात मोठा गुण होता की या सगळ्यांबरोबर काम करताना मला ह्या सगळ्यांचे मार्गदर्शन मिळत गेलं आणि हे मार्गदर्शन मिळाल्यामुळंच मी पत्रकारितेत टिकू शकलो. आज वृत्तपत्र ही समाजाच्या समाजाचा आरसा असतंय, समाजाचं जे प्रतिबिंब आहे ते आरशात दिसणारच आहे. आज त्याच पद्धतीनं वृत्तपत्र हा पूर्वीचा एक व्रत होतं, आज ते व्यवसायात रूपांतरित झालेलं आहे आणि पत्रकारिता आज जाहिरातीशिवाय चालू शकत नाही अशा अवस्थेत आहे. माझं आयोजकांना एवढंच विनंती आहे, त्यांचं पंढरपुरावर जास्त प्रेम असलं तरी आता त्यांना माढ्यात नांदायचं आहे, त्यामुळं <laughs> जाहिरातीच्या बाबतीत माढेकरांचा विचार त्यांनी केला पाहिजे, एवढी विनंती करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.